नमस्कार, Sata's Kitchenमध्ये अगदी मनापासून तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पावसाळा स्पेशल रेसिपी दाखवणार आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर अशा पालेभाज्या विकायला येतात, त्यापासूनच आज आपण खमंग आणि खुसखुशीत अशा दोन रेसिपी बनवणार आहे. त्यातील पहिली म्हणजे कोथिंबीर वडी आणि दुसरी आळूवडी. दोन्हीही रेसिपी बनवताना भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून कुरकुरीत आणि खमंग अशा वड्या तयार झालेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पहिल्यांदा आपण एकही थेंब पाणी न वापरता बनवलेली खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी पाहून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली आहे. कोथिंबीरचे पाणी निथळून घ्यायचे आणि नंतर तिला बारीक कापून घ्यायचे आहे. जेवढी बारीक कोथिंबीर कापल्या जाईल तेवढी बारीक कोथिंबीर कापून घ्यायची आहे. कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत. मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करून घ्या. मीठ टाकल्याने कोथिंबीरला पाणी सुटते आणि त्या पाण्यातच आपण पीठ भिजवून घेणार आहोत. आता इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, त्यातील अर्धा वाटी बेसन पीठ याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि इथे मी कोथिंबीर वडी खुसखुशीत होण्यासाठी 2 चमचे तांदळाचे पीठ घेतलेले आहे, 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यातील अर्धे तीळ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि अर्धे साईडला ठेवून घ्यायचे आहे. आता इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं होतं ते टाकून घेतलं आहे. आणि अर्धा चमचा हळदीची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. याला आपण आता मिक्स करून घेणार आहोत. कांदा लसूण मसाला नक्की टाका, कोथिंबीर वडी एकदम छान अशी लागते. आता याला आपण भिजवून घेणार आहोत. इथे कोथिंबीर थोडी जास्त वाटत होती, त्यामुळे उरलेले अर्धा वाटी बेसन पीठही मी यामध्ये टाकून घेतले आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपण कोथिंबीर कापून घेतल्याच्या नंतर 2 वाट्या भरली होती, त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ वापरले आहे. पीठ भिजवून झालेले आहे, याला वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी चाळणीला थोडेसे तेल लावून घेतले आहे आणि त्याच्यावरती हे पीठ ठेवून घेणार आहोत आणि त्याला थापून घ्यायचे आहे. कोथिंबीर वडी बनवताना जास्त बेसन पीठ वापरले तर कोथिंबीर वडी खुसखुशीत अशी तयार होत नाही, त्यामुळे बेसन पीठ जास्त वापरू नका. 2 वाट्या कोथिंबीरसाठी 1 वाटी बेसन पीठ परफेक्ट होते. आता याला आपण थापून घेतलेले आहे. याच्यावरती आपण जे अर्धे तीळ ठेवले होते ते टाकून घेणार आहोत आणि त्याला थापून घ्यायचे आहे. आता याला आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेले आहे, त्याच्यावरती ही चाळण ठेवून घेऊया आणि 7 ते 8 मिनिटं मीडियम गॅसवर पिठाला वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही स्टीमरमध्येही वाफवून घेऊ शकता.
7-8 मिनटं झाली की झाकण काढून घेणार आहोत आणि पिठाला थंड करून घ्यायचे आहे. पीठ गरम असताना आपण जर वड्या केल्या तर त्या जास्त तुटतात, त्यामुळे पीठ थंड करून घ्यायचे आणि नंतर त्याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी स्क्वेअर आकारात वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही हव्या त्या आकारात बनवून घेऊ शकता. एकदम छान अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. याला आपण तळून घेणार आहोत. तुम्ही शालो फ्रायही करून घेऊ शकता. इथे मी वड्या तळून घेणार आहे. त्यासाठी तेल गरम करून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या आहेत. थंड तेलामध्ये जर वड्या सोडल्या तर त्या जास्त तेल पितात, त्यामुळे तेल कडक गरम करून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर लालसर रंगावर वड्या आपण तळून घेणार आहोत. याच पद्धतीने बाकीच्याही वड्या बनवून घेऊया. खुसखुशीत आणि खमंग अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही ह्या वड्या वाफवून फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस ठेवू शकता आणि जेव्हा केव्हा खायची इच्छा झाली तेव्हा फ्रीजच्या बाहेर काढून अर्ध्या तासाने तळून घेऊ शकता. एकदम खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या तयार होतात. चला तर मग आता आपण पाहूया दुसरी रेसिपी, ती म्हणजे अशीच खुसखुशीत आणि खमंग aluvadi. त्यासाठी इथे मी अळूची 10 पाने घेतलेली आहेत. पाने अशी हिरवीगार पाहून घ्यायची आणि त्याला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. अळूच्या पानावरती बारीक असे कीटक असतात, त्यामुळे मिठाच्या पाण्याने अळूची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पानाचे आपण देठ काढून घेतलेले आहे. आता याला आपण लाटण्याच्या साहाय्याने अशा शिरा लाटून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण aluvadi बनवताना रोल बनवतो तेव्हा जर या शिरा लाटलेल्या नसतील तर तो रोल तुटतो, त्यामुळे पूर्ण पानांच्या अशा शिरा लाटून घ्यायच्या आहेत. आता आपण त्यासाठी पीठ भिजवून घेऊया. इथे मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तांदळाचे पीठ टाकल्याने अळूवड्या खुसखुशीत अशा तयार होतात. इथे 1 चमचा ओवा आणि 3 चमचे पांढरे तीळ टाकून घेणार आहोत. पाऊण चमचा हळदीची पावडर, 1 चमचा लाल मिरचीची पावडर आणि 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. तिखट आणि मीठ तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आणि इथे मी 3 चमचे चिंचेचा कोळ घेतलेला आहे. कधी कधी अळूची पाने खाल्ल्यावर घशात खवखव होते, त्यामुळे यामध्ये आंबट पदार्थ टाकून घ्यायचा. इथे मी चिंचेचा कोळ टाकलेला आहे, तुम्ही लिंबाचा रसही टाकू शकता. आता याला आपण भिजवून घेणार आहोत. भजे बनवण्यासाठी जसे पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडे घट्ट पीठ भिजवून घ्यायचे आहे. पीठ भिजवून झाले की पानाला आपण पीठ लावून घेणार आहोत. असे थोडे थोडे पीठ घेऊन सर्व बाजूने पानाला पातळ बेसन पीठ लावून घ्यायचे आहे.
संपूर्ण पानाला बेसन पीठ लावून झाले की दुसरे पान त्याच्या विरुद्ध साईडने ठेवायचे आणि त्यालाही पहिल्यासारखे पातळ असे बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. असे स्टेप बाय स्टेप एका नंतर दुसरे पान ठेवून आपण बेसन पीठ लावून घेणार आहोत. इथे मी 5 पानांचा एक रोल बनवून घेतलेला आहे. आता आपण 5 पानांना बेसन पीठ लावून घेतले आहे आणि त्याच्या कडा अशा दाबून घ्यायच्या आहेत. कडेलाही थोडे थोडे बेसन पीठ लावून घ्यायचे म्हणजे रोल लवकर सुटल्या जात नाही. आता दोन्हीही साईडने आपण बेसन पीठ लावलेले आहे आणि त्याच्या आजूबाजूनेही असेच बेसन पीठ लावून रोल बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने अळूवडीचा रोल बनवला की तेलामध्ये अळूवडी तळताना तिचे लेयर सुटत नाहीत, त्यामुळे याच पद्धतीने अळूचा रोल बनवून घ्या. आता बाकीच्याही पानाला आपण याच पद्धतीने पीठ लावून घेणार आहोत आणि असाच रोल बनवून घेणार आहोत. इथे मी 1 वाटी बेसन पीठ भिजवले होते, ते पूर्ण बेसन पीठ 10 पानांना लागलेले आहे. दोन्हीही रोल तयार झालेले आहेत. याला आपण वाफवून घेणार आहोत. दोन्हीही रोल बनवून झालेले आहेत. याला वाफवून घेऊया. त्यासाठी चाळणीला थोडेसे तेल लावून घेतले आहे आणि एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतले होते, त्याच्यावरती ही चाळण ठेवून घेणार आहोत. तुम्ही स्टीमरमध्येही वाफवून घेऊ शकता. 7 ते 8 मिनिटं मीडियम गॅसवर आपण रोल वाफवून घेणार आहोत. 7-8 मिनिटं झाले की झाकण काढून घ्यायचे आणि याला थंड करून घ्यायचे आहे. नंतरच याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
वड्या कापून झाल्या की त्याला आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेले आहे. तेल छान गरम करून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये अळूवड्या सोडायच्या आहेत. थंड तेलात अळूवड्या सोडल्या की नरम तर होतातच, पण जास्त तेलही पितात, तेलकट अशा अळूवड्या होतात. त्यामुळे तेल छान गरम करून घ्यायचे आणि नंतर मीडियम गॅसवर अळूवड्याही तळून घ्यायच्या आहेत. तुम्हीही नक्कीच या पद्धतीने अळूवड्या आणि कोथिंबीर वड्या बनवा. यातील कुठली रेसिपी तुम्हाला जास्त आवडली हेही मला कमेंट करून कळवा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.